पैसे नाही ना, पैसे नको, पैसे आहेत माझे त्यांना. अरे मामा चाक आहे त्याला ओढत हान. ही बघ मामासला ठेवून चाललोय.
टॉयलेट दाखवतो तुम्हाला या मग. यो घ्या दोन एरियाचा कार्पेट एरिया, कार्पेट एरिया वाचत नाही.
माझ्या फॅमिलीला पण आवडले. आम्ही नेहमी यांचे व्हिडिओज बघतो.
या गाडीत सगळे एवन लोक बसले. बसचा टाइम 1:30चा दिला होता, वाजलेत बघा किती. आणि हे मला इकडं काम वाढवण्यासाठी आलेले आहेत.
लगेच पॅन्ट घेतली.
यो बघ, यो बघ, यांना मी बोलवलं नाही काय नाही, काम वाढवण्यासाठी आलेले आहे ते बघा. मी पोरांसाठी इथं चना शेंगदाणा घेतलं ना आज उरणला जाऊन आणि इथंच फोडलं.
मी
मिनी ग्रुपवर मेसेज टाकला का डब्बा भरून बसलो आणि यो माझा पसारा बघा इथं असाच आहे.
अरे पण मी काय होतंय, मी चेकिंग करते आता प्रवासाला तुला काय व्हायला नको म्हणून आधी चेक करते कसं आहे, बरोबर आहे का नाही.
मग ते बरं आहेत का नाही?
बरोबर आहे, तर घेऊन जा.
ओके, अजून पॅकिंग नाही झाले, 1:30 वाजत आलाय. पॅन्ट पण त्याने म्हणजे कष्ट एवढं आहेत की त्यांनी पॅन्ट सरळ पण नाही केली, तशीच फोल्ड करून ठेवली.
आम्ही दोघं यंदा नाही जाऊ म्हणून तुझी वाटणी म्हणजे तुझ्याकडची आम्ही गेलोय असं समजासाठी आलो सगळी तयारी करता, समजला?
आमचा फोटो नाही बॅगेत तुझं.
अ?
बॅग घेतली ना, त्याला कुलूप लावा. हा
किती नौटंकी करते.
गणपतीच्या पाया पडला, पाया पड गणपतीच्या. चल पटकन चल. ए मन्या,
येते.
चला चला
बसलाय काय? इथं कुठं चढला? 10,000चे कमी घेत नाही मी आताच सांगतो.
नाही नाही, धर घे, माझ्याकडे तेवढं नाही.
10,000चे कमी घेत नाही, 10,000चे कमी घेतच नाही मी.
बावटा पाया पडत ते.
पैसे नको, पैसे नाही ना, पैसे नको, पैसे आहेत माझे त्यांना.
असंच घे रे, असंच हातात हातात हातात. आमचा ना हे ने हार बीर ने देवाला.
नाही नाही नाही, हार नको नको, मी नेईन हार.
धर बावलेटा धर.
बस एवढं वाकून करतात पण ऑनलाईन ऑनलाईन.
असू दे, आमचा तेवढा जाईल तिकडं पोचल. ऑनलाईन सोडो आमचा पण.
खास माणसं बोलवलेले आहेत बॅगे चढवाला.
खाली ठेवायचे.
हा, शुभमला सोडण्यासाठी मामा आलाय बघा. अरे मामा चाक आहे त्याला ओढत हान, खालती नाही ठेवायची काय?
पायनू पायनू
वरती ठेवायची आहे ना ती, वरती हान. उताराला पैसे दे, उताराला पैसे दे.
हा घे घे घे.
मग इथं काय जीपे करतोय बघ, जीपे करणार आहे, बघूया.
जीपे करते, नीट जा.
हो नीटच जाईन. चलो, हे बघा प्रतीक आणि प्रणय पूर्ण फॅमिलीच घेऊन आलाय. हे बघा.
चलो.
सगळं रेडी.
हे रात्रभर ट्रेन मध्येच बसायचं एवढा टाकाटक रात्री काढायचा काय?
रात्री काढाचा. तेवढी मोठी केबिन दिलंय झोपाला.
<laughs> सगळी जण जमतायत अजून. कुठं?
शूटिंग होणार आहे त्याच्या तिथं एक.
हे बोलायची सवय करून घे, 15 दिवस माझ्यासोबत राहणार आहेस.
लाजाळू आहे.
सगळी आली, फॅमिली आली सोडायला सर्वांना. विनू पण आहे इकडं. चलो रेडी मध्ये एकदम. चला.
काय घेऊन फिरतात.
कोणचे बॅगीन?
तेजस, तेजस.
मीना काकी, मीना काकी.
तेव्हाची चेहऱ्यावर असा ग्लो.
ए एक आपल्या प्रवासाच्या टी शर्ट असणार आहेत काय?
आपल्याला सरप्राईज भेटलेला आहे.
हा दाखव, ओपन करून दाखव, ओपन करून दाखव कसे आपले टी शर्ट.
केदारनाथसाठी घेतले.
ओपनिंग काय टी शर्टची?
टी शर्टची ओपनिंग ही कुठे घालायची आहे?
आपण केदारनाथलाही घालू.
केदारनाथला.
आता कुठेतरी बघू.
हे बघा, हे बघा, जय श्री केदार.
ट्रिप मध्ये होईल. जय बोले. म्हणजे केदारनाथ.
हा, आणि केदारनाथ वर घालायचं, केदारनाथलाच घालायला लागेल.
म्हणून केदारनाथ कॅन्सल झाला.
आणि जय भोले महाकाल, आपल्या ग्रुपचं नाव आहे जय भोले. द्रोणागिरी माते की, देवी माते की. <laughs> चला सर्वांची भेटी घेतात. उगाच मामा हाय, पोऱ्याला घेऊन चाललोय आणि आमच्या सोबत आहे. ही बघ मामासला ठेवून चाललोय. चला चला, बाय बाय.
Bye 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 bye.
चला
चल सोना माझा हो, सोना माझं सोनं.
हे बघा, चला
फिरून घ्या, फिरून घ्या, पाहिजे तेवढे फिरून घ्या या. हा म्हणजे काय, पाठवत तरी जाते तो जाते.
चला चलो चल
हा चल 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 चला, आम्ही पण येतो.
नाही, इकडे इकडे मम्मी.
थांबवा थांबवा थांबवा, आम्ही आलोय, आम्हाला घ्या, आम्हाला घ्या, आम्ही राहिलो खाली, आम्हाला आम्हाला घ्या, आम्हाला घ्या, आम्हाला घ्या.
म्हणजे नंतर गेल्यावर.
ए, चला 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 चला, बाय बाय,
चला, बाय बाय.
चला
चला चला, आम्ही येतो, आम्ही येतो, चला चला, बाय बाय.
चलो, बाय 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 बाय, भेटू. चल आरशी, चल bye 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 bye. Dronagiri माते की जय. कुठेही जाताना द्रोणागिरी आईला भेटूनच जात असतो आम्ही. चला जाऊया, जा चल, बाय बाय, भेटू. व्हिडिओ बघत राहा. हा बघ, चल, हॅपी, thank you.
चला, जय श्री केदार.
जय श्री केदार, भेटू. तू नाही येस, तू येतस.
नाही नाही.
<laughs> हाय नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_Karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. सर्व बॅग वगैरे अनलोड करून झालेले आहेत बांद्रा स्टेशनवरती आणि इथून आपला दिल्लीपर्यंतचा प्रवास असणार आहे. 16-17 तासाचा ट्रेनचा प्रवास असणार आहे आणि तुम्हाला या येणाऱ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला मी चारधामची यात्रा, चारधामचे दर्शन देणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्यासोबत 18-19 जण आहेत, प्रॉपर सर्वांना भेटवतो. घरून ब्लॉग नाही सुरू केला त्याच्या कारण सर्व मॅनेज करायला, अरेंज करायला टाईम लागतो, म्हणून आता सर्वांसोबत 16 तास सोबत आहोत. तर सर्व प्रवासातली मजा, धमाल मस्ती सर्व काय दाखवण्याचा प्रयत्न करेन आणि 15 दिवस जॉईंट राहा आमच्यासोबत आणि पूर्ण ब्लॉग बघा, प्रवासातली मजा तुम्हाला दाखवणार आहे आणि ट्रेन वगैरेचं सर्व कसा बुकिंग आणि हा बजेट टूर असणार आहे आपला प्रॉपर, म्हणजे सर्व जाऊन आपण बुकिंग करणार, सर्व काय बजेट तुम्हाला मी या ब्लॉगमध्ये किंवा येणाऱ्या ब्लॉगमध्ये दाखवीन. आणि योग म्हणजे आत्ताच आपण थायलंड ट्रिप मारून आलो आणि पटकन हा इथे ये ट्रिपला जाण्याचा योग कसा आला ते देखील तुम्हाला मी येणाऱ्या प्रवासात दाखवणार आहे. सरप्राईज ठेवणार होतो, एंडिंगला सांगणार होतो, पण सर्व म्हणजे मस्ती मजा चालूच असते आणि सर्व काय दाखवण्याचा प्रयत्न असणार आहे, म्हणून सांगितलं तुम्हाला काय चारधामच्या यात्रेत चाललो, आता दिल्लीपर्यंत आपला ट्रेनचा प्रवास असणार आहे. तर ठीक आहे, टाइमपास न करता हा व्लॉग सुरू करूया. हर हर महादेव. चला आता पोचलोय, सर्व बॅग बिग आहेत, भेटवतो सर्वांना. हा गॉगल शुभमचा आहे, शुभमचा काय प्रतीकचा घेतला आता मी, कसा दिसतोय ह्यो? वेगळाच गॉगल आहे ना थोडा. चला जाऊया. सर्व बॅग उतरवून झालेले आहेत आणि बांद्रा स्टेशनला होतो आपण. या स्टेशनला मी पहिल्यांदाच आलो, यापूर्वी कधीच इथून मी म्हणजे जास्त लांबचा कधी ट्रेननी प्रवास केलेला नाही. तर ट्रेनचा सुद्धा प्रवास तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. प्लेनच्या सुखसुविधा दाखवत असतो नेहमी. आता आपली ट्रेन कुठली आहे आणि मी सांगू तुम्हाला, एवढा घाईत हा म्हणजे होकार झाला माझा या योग आलाय की मला काहीच प्लॅनिंग नाही करता आली. आयत्यावर सर्व बॅग पॅकिंग केले, सर्व काय आयत्यावर आहे, काहीच प्लॅनिंग नाही या टूरची. मला सर्व नीलकंठदादा आणि सर्व पोरं बघतायत, तर त्यांना विचारून विचारून आपण सर्व काय तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. आता ट्रेन कसली आहे, त्याचा प्रवास कसणार आहे, ते सर्व तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे आणि त्या ट्रेनची सुखसुविधा कशा आहेत ते देखील दाखवेन. ठीक आहे, चला जाऊया. तो हा फोटोशूट काय संपत नाही यांचा, कधीपासून फोटोशूट चालू आहे बघ. आता नीलकंठदादा गेलाय फोटोशूटला. M2 section आपला आहे, M2 बघूया कसा आहे.
तर बाबा मोठं
ई ई यू यू हे आई पसाराव केला इकडं, हे बघा वण ब्लँकेट वगैरे आहे, फुल एसी.
डायरेक्ट दाखव, 4 रुपये एवढा आहे.
आणि ब्लँकेट पण मजबूत आहे, थंडी मजबूत लागेल. वरती जे असतील त्यांना जास्त थंडी लागेल मला वाटतंय. आणि इथं आरसा पण आहे.
असं पण आहे.
तो काय आरसा.
त्या बॅगी उभ्या कर ना.
या अंगावर का? हा मजबूत आहे ना, हा मजबूत आहे. सागर, टॉयलेट दाखव कसा आहे.
टॉयलेट दाखवतो तुम्हाला, या मग. यो घ्या दोन एरियाचा कार्पेट एरिया, कार्पेट एरिया वाचत नाही.
अरे आता 16-17 तास येऊच आपला सगळा बाथरूम असणार आहे. आलोय, सर्व सेटल झालो. 5 वाजले, 5:30ची आपली ट्रेन आहे आणि ही ट्रेन आपल्याला बांद्रा टू दिल्ली निजामुद्दीन स्टेशनपर्यंत घेऊन जाणार आहे. 16-17 तासाचा आपला प्रवास असणार आहे आणि यांचे फोटोशूट काय संपत नाही. हे बघा, अर्धा तास आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. हा आहे प्रणय थली आणि नीलकंठ दादा, ज्यांनी सर्व टूर मॅनेज केले. याच्या पूर्वी पण तुम्ही बरेच फिरलेले आहात ना, आणि आपण स्वतःहूनच फिरत असतो. आपण कुठली टूर वगैरे काय पॅकेजमध्ये जात नसतो, हे स्वतः सर्व मॅनेज करतात. तर आता आपण कसे जाणार आहोत आपण?
आता आपण युवा एक्सप्रेस थर्ड AC ड्राईव्हने जाणार आहोत दिल्लीला. मग दिल्लीवरून हरिद्वार, मग उद्या आपला हरिद्वारला स्टे असेल. मग तिकडनं आपला प्रवास चालू होईल यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ, बद्रीनाथ, तुंगनाथ, तसेच कल्पेश्वर पण दर्शन आपण करू आणि पुन्हा मग रिटर्न आपण हरिद्वारला येऊ.
आणि मला सांगायला नक्कीच आवडेल की यांनीच सर्व बुकिंग वगैरे, आता माझा लेट झाला रजिस्ट्रेशन, म्हणजे ते आधी काय आपल्याला बुकिंग करायला लागते ते रजिस्ट्रेशन पण केलंच बघ तू माझा आधार कार्ड, चारधामचे रजिस्ट्रेशन करायला लागते, ते पण त्यांनीच सर्व केलंय.
आपले चारधामचे रजिस्ट्रेशन करायला लागतं.
म्हणजे सर्व टूर हेच मॅनेज करतायत. तर धन्यवाद. सर्वांची ओळख करून द्यायची बाकी आहे, आता यांची ओळख करून दिली, या काय आवाज आहे, आता नंतर सर्वांची ओळख करून देतो डब्यात जाऊन. ठीक आहे, चला. 18 जण आहे ना टोटल आपण? टोटल 18 जण असणार आहोत आपण. चला, सांगायला नक्कीच आवडेल की ही पूर्ण ट्रिप आहे ना ती बजेट टूर असणार आहे, कारण का सर्व जाऊन जागेवरती कमी जास्त करून आपण सर्व रूम वगैरे बुक करणार आहोत. तर दादा, आपल्याला इथं बांद्रा टू आपला निजामुद्दीन दिल्ली स्टेशन तिकीट कसा पडला पर हेड?
1600. 1600.
1600 रुपये पडला. आणि किती महिन्यापूर्वी आधी बुकिंग केली होती तुम्ही?
आम्ही 2 महिने आधी करतो.
2 महिन्या आधी केली होती, तर असा तिकीट पडला. ठीक आहे, 1600 रुपये तिकीट पडला, 2 महिन्यापूर्वी बुकिंग केली होती. समीर दादाला किती पडला ते नाही माहिती, कारण का त्याने इमर्जन्सीमध्ये केले, त्याला 2000 पडला ना, त्याला 2000 पडला, इमर्जन्सीमध्ये केला, म्हणजे 4-5 दिवसापूर्वीच केलेला, 2 कालमध्येच केला.
त्याला 2000 पडला. नाही नाही, कालच केला, तत्कालमध्ये केला.
अरे बाबा, 4-2000 पडला. ठीक आहे, चला जाऊया. थोड्याच वेळात आपला प्रवास सुरू होईल. त्यापूर्वी मगाशी तुम्हाला ब्लॉगच्या सुरुवातीलाच बोललो होतो, थायलंडवरून आलो आणि लगेच चारधाम किंवा आणि बऱ्याच जागेवरती जाण्याचा योग कोणच्या मुलं आला तर ते माझ्या बाजूला बसलेले आहेत समीर भोईर दादा. समीर दादाचा कॉल आला, काय पोरं चारधामला चाललीत, यायची इच्छा आहे काय? तर बोलू थायलंडवरनंच आत्ता जस्ट आलोय, बोलू एवढा खर्च कसा करू? तर समीर दादा बोलते तू चल, तू फक्त होकार दे, आपण पुढचा बघू काय असेल ना. यो असं काय टेन्शन नसते आपल्या तसं काय. पण नंतर बोलू नको, बरोबर आहे, त्यालाच बोलू बरोबर नाही वाटत ना. तर नंतर झाला सर्व काय क्लिअर झाला, दादाला बोललो मग ठीक आहे, दादा पण ओके बोलला. तर नंतर दादा पहिला कारण काय त्यांनी कॉल केला आणि दरवेळी तोच करते आपल्याला. 3 ज्योतिर्लिंगांचं दर्शन पण त्याचे VVIP through झालेलं आहे, याच्या थ्रू झालेलं आहे. आणि आता चारधामला जाण्याचा योग पण याच्याच मुळे सुरुवात झाली प्रवासाची. नंतर काय झालं, नंतर मी विषय सोडला. नंतर मला होमाचे 2 दिवस आधी केदार गायकरचा कॉल आला, त्याचा काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे तो येऊ नाही शकला. तर तो मला बोलला तुझी जर इच्छा असेल जायची तर तू जा. नंतर मी बोललो आता केदारनाथला जाण्याची संधी देते तर ती मिस कसा करू. तर नंतर मी सर्वांना विचारला कसा काय जाऊ शकतो. नंतर मग प्रॉब्लेम असेल तो फक्त आपल्या सुट्ट्यांचा ना, आपण बिंदास आहोत, सुट्ट्याचे काय आपल्याला टेन्शन नाही. तर मी सर्वांना विचारला जाऊ काय, घरी विचारला तर बोलते जा, आता योग आलाय तर जा. तर मग फायनली सांगितल्यानंतर तिकीट बुकिंग वगैरे सर्व याहीच केला, पोरांनीच केला, सर्व मॅनेजमेंट सगळी पोरांनीच केले आपले. तर धन्यवाद समीर भोईर दादा आणि केदार गायकर यांच्या मुलं मला आज या चारधाम यात्रेचा योग आलेला आहे.
जय भोले.
दरवेळी आपल्याला कोणत्या ना कोणत्या थ्रूच बुलावा येत असते, कारण का मला लांब लांबपर्यंत माझी प्लॅनिंग नव्हती केदारनाथला जायची. तर फायनली जय भोले.
चाललो. जय भोले.
सागर आहे आणि नंतर अतुल आहे आणि दादा मनीष दादा, मनीष दादा आहे कुठून आपला नावाशेवा नाव्यावरून. नंतर नीलकंठ दादा आपल्या सोबत असणार आहे आणि प्रणय जे सर्व मॅनेजमेंट वाली आहेत सगळी पोरं. नंतर निखिल भोईर दादा आहे आणि हा बघा हिरो बघा, करंजाचा हिरो जोजो <laughs> पवन आहे आणि मी समीर दादा. ओके, आणि अजून दुसऱ्या याच्यामध्ये कोण कोण आहेत त्या. आता व्हिडिओ चालू करायचा गॉगल लावल्यावरती डोक्याला नाही सगळे केस बिस मारतात बघा. हे बघा आपल्या सोबत असणारे आता प्रवासामध्ये शुभम, विनोद दादा, चेतन दादा आणि प्रतीक. आपल्या सोबत विनू असणार आहे. नंतर सागर, कर्ण, नंतर गौरव आणि विकास. ओके, हे थोडे आमच्यापासून लांब आहेत, बाकी आम्ही सर्व सोबत आहेत. आणि आई सगळा पसारा करून ठेवलाय बघा इकडे. <laughs> चला करा एन्जॉय. जेवायला भेटशील ना, एक सोबत जेवायचा ना. सुरमय आणि हे आणलाय सोर. <laughs> चला
चारच स्टॉप आहेत.
4 स्टॉप मध्ये जाईल. हे बघा प्रवास अजून सुरुवात नाही झालाय आणि आमची खायची सुरुवात झालेली आहे.
4 ते 5च आहेत.
डॉट 5:30ला प्रवासाची सुरुवात झाली आहे. कमसे कम चालू होऊन फक्त अर्धा तास झालेला आहे. आणि भेलचा स्टॉप कशी आहे दादा? भेल कशी आहे? 40 रुपये. 40 रुपये. 40. यांचा काय चाललंय ते तुम्हाला दिसला काय? बघा नीट बघा.
आम्ही शुभम आणि मी वरती बसलोय. मला थोडा एडिटिंगचा काम करतोय मी आणि तो चॅटिंग करतोय.
नाही, झोपायला आलोय मी.
तो काय करतोय? झोपायला आलोय म्हणजे मी त्याच्या मध्ये नाही वाटतं.
काय
<laughs> 40 रुपयाची भेल कशी आहे?
मस्त लागतो.
क्वांटिटी बघा, क्वांटिटी बघा किती आहे.
खाऊन बघ तू. Quality quantity.
Quality quantity कशी आहे? हाय. ट्रेन मध्ये टाइमपास साठी 3 पत्ती खेळत आहेत सर्वजण. याला नेटवर्क याला कसं काय भेटते काय माहिती, कुठं गेला तरी. <laughs> सर्वजण आहेत. विकास तू नाही?
आपल्याला खेळता नाही.
नाही, ही बॅग घेऊनच आहे,
सब माल डिब्बे में.
त्याच्यानंच आहे ना माल. <laughs> आणि यांचा काय बघू चाललाय, यांच्या गप्पा गोष्टी चालल्या ना. पवन काय ना काय सांगते त्यांना सागर बद्दल, स्वतःच्या भावाबद्दलच सांगते काय. कोणीतरी नेला त्याला, कोणीतरी जाताना गाडीवर नेला आणि येताना चालत पाठवला.
कर और देख बोलते कितना साल हुआ है, बोलते साल भी नहीं महीना हुआ, आप भी लिया बोलते गाड़ी.
आता बघा पवनच्या स्टोऱ्या ऐकून झाल्या, आता समीर दादा स्टोऱ्या सांगायला लागलाय. आणि सुरुवात केलेली आहे पोराई. शेवटचा दिवस आहे मच्छी नॉनव्हेज खाण्याचा, खाऊन घ्या. आणि काळजी दादानी बोंबील तळलेले. तू व्हेज? व्हेज, प्रॉपर व्हेज, म्हणजे प्रवास सुरू झाल्यापासून तू आता व्हेज खाणार येतपर्यंत. नीलकंठ दादा काय बोलते? Non veg. नीलकंठ दादाच्या डब्यामध्ये बघा काय, कलेजी फ्राय
फ्राय फ्राय
आणि त्याच्यामध्ये चिकन <laughs> मच्छी आहे.
फ्राय
ओके, यांनी काय काय आणलं बघू दे.
इथं आणलेला आहे
पनीर
ठीक आहे,
आम्ही एक कालता.
मसाला,
पनीर मसाला, पनीर
हा पनीर भुर्जी
तो सांगेल बघ, तो सांगेल बघ.
भुर्जी,
आणि आलूवडी.
थांबा, तुम्हाला खोलून दाखवतो डब्बे, डब्बे खोलून दाखवतो.
आलूवडी. ओके दाखव.
हा आमचा कालता, याच्यात आहे आलूवडी आणि ही आहे
आलूवडी,
पनीर
पनीरची भुर्जी आणि याच्यात बिर्याणी पण आणलेली आहे आम्ही.
पनीर भुर्जी. हे सगळं हॉटेलमधून आणलं हो?
नाही नाही, घरून.
घरून बनवलाय? हे बघा, असं वाटणार नाही काय घरी बनवलाय, प्रॉपर हॉटेलवाला वाटेल.
आईने बनवलंय आमच्या.
तू चिकन, ये तुम्ही व्हेज वाला आहे काय?
चिकन, मच्छी, Veg veg.
ये जेवण वगैरे झालाय आणि आम्ही पोहोचलोय आता आपल्या पहिला स्टॉप म्हणजे सुरत. जास्त स्टॉप नसणार आहेत, नॉनस्टॉप असणार आहे, पण त्याच्याशी काय आता फरक पडणार नाही, कारण का जेवण झालाय. आता डायरेक्ट सकाळी उठाला बहुतेक तरी चान्सेस कमी आहेत.
आलो
हे बघा सगळं सुरत.
सुरत, सुरत.
सगळे आता फेरफटका मारायला बाहेर. परफेक्ट टायमिंगवर जेवलो, म्हणजे आता इकडं जरासा मोकळावाला तयार. चला मित्रांनो, 9 वाजून 11 मिनिटांनी आम्ही M2 मधून समीरदाची रूम बघण्यासाठी निघालो होतो. आता जवळपास 9 वाजून 20 मिनिटं झालीत. नॉर्मल सुरू आहे. आता M13 वरती आहोत आम्ही. बघूया कधी त्याच्या रूमवरती पोहोचतो. त्याला सोडण्यासाठी चाललोय, कारण का तो एकटाच आमच्यापासून एवढा लांब आहे. आणि जस्ट जेवलोय त्याच्यामुळे थोडी चाल होईल, त्याच्यामुळं आलोय त्याला सोडण्यासाठी. चला जाऊया. आणि त्याला सोडण्यासाठी बघा सगळे आलो.
घेऊन आलो आम्ही.
रेस.
समीर शेठ.
बसा बसा आहे.
12 मिनिटांनंतर पोचलोय. अजून 12 मिनिटं आपल्याला परत चालायचं आहे हो. जेवण जिरवण्यासाठी आलो होतो, तर जाऊन परत जेवायला लागणार आहे.
आणि त्या कुठल्या चेअर होते?
म्हणजे छोट्या कामासाठी येणं नाही इथं ना.
जाऊन परत जेवायला लागेल आपल्याला. आधी दमभर जेवून आलो.
समीर दादाला आपण त्याच्या रूमवरती सोडून आलोय आणि ट्रेन मध्येच आपला दादा भेटलाय, जो आपले व्हिडिओज बघितले. आजच दादाने व्हिडिओ बघितले ना आपले, फॅन्सी ड्रेस वाले बघितले व्हिडिओ आणि त्यात
हो हो, नक्की आजच बघितले आणि खूप छान होते व्हिडिओ, बरेच आवडले, माझ्या फॅमिलीला पण आवडले. आम्ही नेहमी यांचे व्हिडिओज बघतो आणि लाईक आणि सबस्क्राईब करा भावांना, थोडं हेल्प करा, सपोर्ट करा.
<laughs> Thank you दादा.
व्हिडिओज खूप छान असतात.
आणि त्याची फॅमिली आहे, सर्व मित्र परिवार आहे. हे बघा सर्व. केदारनाथला भेटू. तुमचं पण चारधाम आहे का कसं आहे? हो, कोणता कोणता? केदारनाथ आणि बद्रीनाथ आहे. भेटू केदारनाथला. ठीक आहे, हर हर महादेव.
हो नक्की. हर हर महादेव.
धन्यवाद दादा, thank you. दादा से भेटलेले, त्यांना भेटून एवढा भारी वाटला ना का बोलू नका. आणि म्हणजे आपल्या गावामध्ये, आपल्या एरियामध्ये ठीक आहे, पण असं कुठेतरी बाहेर फिरायला चाललोय, लांब लचक ट्रेन आणि इथं कोणतरी ओळख दाखवेल असा कधी विचार सुद्धा नव्हता केला. जाम भारी वाटला आणि त्याच्या नादात त्याचं नाव गाव विचारायचं विसरूनच गेलो. ओके, उद्या सकाळी भेटेलच तो परत. तर ठीक आहे, असा प्रवास सुरू आहे आता. 10 वाजलेत आणि थोड्याच वेळात झोपू आता आपण.
तेरे को पहले इसको ऐसा ये करना पड़ेगा भाई,
ऐसा अंतर न का इसको.
पहले इसको ऐसा लेने का, ऐसा घड़ी होता है इसका, वो घड़ी को ऐसा उधर ले आने का है भाई, फिर उसके ऊपर अपना उसी डालने का, उसी।
या सँडविच बद्दल बोलत होतास काय काल तू?
हा
मी बोललो आपल्याला ट्रेन मधून आहे काय, आपला घरगुती.
ट्रेन मधून नाही, आपल्या घरगुती सँडविच वाले मामा बोलवलं.
हे बघा सर्व बसलेत.
मामा बोलवलेले आहे
फुल एक्सप्रेस सँडविच वाले मामांकडून.
ए इकडे बघा की भाऊ,
मामाचा भाचा आहे आपल्या करंजा गावातील फेमस सँडविच ज्यांचे भाचे आहेत हा ते.
हम्म.
गुप्ता स्पेशल भगतचा भाचा बचा बनवणारा चेतन ठाकूर.
तसं नाही. अरे मग गुप्ता स्पेशल कसा, मग ठाकूर स्पेशल ना.
अरे स्पेशलिस्ट, त्याने ट्रेनिंग घेतली गुप्ताकडनं आणि शिकवला भगत.
असं आहे काय?
भगत कोण? नंदाबाई. त्यांचा भाचा म्हणजे कोण? चेतन ठाकूर. हे चेतन ठाकूर इकडे बघ, हे बघ चेतन ठाकूर.
10 वाजून 17 मिनिटं झालीत आणि प्रॉपर आपण टाइमवर पोहोचलो. हसबुद्दीन ना, हसबुद्दीन स्टेशन वरती ना, निजामुद्दीन स्टेशन वरती <laughs> पोहोचलोय. सगळी पोरं फ्रेश वगैरे होऊन आलेले आहेत. चला आता प्रवासात काय काय होणार आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चलो
आले का सगळं?
बॅगी बघा किती आहेत.
पुढे भेटतील ना आपल्याला?
ए ती बघ आपली बदलल हो बॅग, सफारी सेमच आहे. हा बघा असा आहे हजरत निजामुद्दीन रेल्वे स्टेशन दिल्लीचा. आणि या आमच्या गाड्या आलेल्या आहेत, बॅग लोड झाली आणि अजून एक गाडी यायची बाकी आहे. हरिद्वारला जाण्यासाठी आपली तिसरी गाडी आली आणि प्रॉब्लेम असा झाला का तिला कॅरियर नाही आणि अजून आपल्या बऱ्याच बॅगा बाहेर आहेत. ते बघा टिपटॉप 4 बॅग बाहेर आहेत.
कितने बाहर है, कितने बैग है अभी बाहर?
4 ऍडजस्टमेंट झालेले आहे. या गाडीचा भार सर्व आता या गाड्यांवर आलाय आणि जास्त करून या गाडीवर आलेला आहे. ही बघा जेवढी गाडीत माणसं तेवढ्या त्याच्याशिवाय जास्त बॅगा गाडीवरती आहेत. हे कोणी आणला, हे कोणी आणला?
यांच्या दोघांची लाड लागली
समीर दादा.
सगळा A1 माल आणताय समीर दादा.
आणि लोक एवन आहे तो सगळी गाडीमध्ये.
प्रशांत कॉर्नर मध्ये या गाडीत सगळी A1 लोक बसली आहेत बघा पाठीमागे.
ये चल चल हट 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 इकडे यावं जरा, हट, हट.
पाहू शकता विमल.
कोणला मग घे तू.
हा आणि हा आणि हा मिक्स करून खावा लागतो बघ. हा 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 एकाच टाकावा, मिक्स करावा लागतो.
सागर तू घे तो आणि खा.
हा आता खा.
1:30 वाजलाय आणि मला वाटतंय आता जेवायची वेळ झालेली आहे आणि इथून 120 किलोमीटर आहे हरिद्वार अजून. चला जाऊया. हॉटेलचा इंटेरियर बघा आणि बघा मस्त प्युअर व्हेज आहे. जय श्रीराम. ऑर्डर दिलेली आहे. काय मग टेस्ट कशी होती रे? मग तो विकास तर सांगत गेला बाहेर काय ठीकठाक होती.
त्यांनी फक्त थाली ऑर्डर केली, आम्ही वेगवेगळे आयटम ऑर्डर केले, त्याच्यामुळं टेस्ट एकदम मस्त आहे.
असं आहे. त्यांचे ताट बघून तुम्हाला समजू शकताय का त्यांना डिश आवडलेली आहे. ते पवन याचा बघा, सागरचा बघा ताट साफ साफ करून जेवून झाले आमचा 3950 रुपये बिल झाला. आणि खाण्यापिण्याचं आपल्यावर डिपेंड करतं, आम्ही 18 जण आहोत, बिल एवढा होणारच आहे. तर नेक्स्ट टाइम पासून खाण्यापिण्याचा मी काय रेट सांगणार नाही. आता तर सांगितलं काय आपला खाण्यावर आपल्यावर डिपेंड करते किती खायचं किती पियाचं त्याच्यावर.
ऊन जाम आहे रे.
आणि आमची पूर्ण ऊन म्हणजे तो झाला जेव्हा आम्ही ट्रेन मधून बाहेर निघलो तेव्हाच असं वाटत होतं का 12 वाजले असतील ना. वीट जाम आहे इकडं.
हे चष्मा घेतलाच एकदम.
चलो बसूया.
टेम्परेचर जाम आहे.
5 वाजलेत आणि आम्ही पोहोचलो उत्तराखंड हरिद्वारला. आणि स्ट्रीटचं नाव चित्रा सिनेमा स्ट्रीट. आणि इथंच हॉटेल असणार आहे आपला, रूम इथंच घेऊ. आणि ही पूर्ण म्हणजे स्ट्रीट आहे. नाईटला इथं फेरी मारू आपण सर्वकडं बघूया. आणि आता गंगा आरतीचा बघायचा आहे, कारण का पाणी कमी झालं आहे, म्हणजे सुकले गंगा नदी. तर बघूया आरती भेटते काय गंगा आरती, बघूया कसं काय. पहिले रूम दाखवतो, नंतर गंगा आरतीची माहिती काढू आपण. ही बघा अशी रूम घेतले. ही रूम आम्हाला कितीला पडली एक्झॅक्ट मला माहिती नाही, नीलकंठ दादाला माहिती असेल. पण अशी रूम आहे, AC वाली रूम आहे. आणि वॉशरूम बघू दे कसं आहे. हा ठीकठाक आहे, गिझर वगैरे पण आहे. चला आपल्या इथे जास्त वेळ नाही, आपल्याला गंगा आरतीला जायचं आहे. 6:30ला काहीही करून आपल्याला तिकडे पोहोचायचं असते. तर अशा AC room आम्ही 4 घेतल्या. आम्हाला 4 रूम 5,500ला पडल्या आणि 1350 रुपये पर रूम असा आम्हाला रेट पडलाय. ठीक आहे, ठीक आहे. चला लगेच फ्रेश होतोय, आंघोळ करायची आहे आणि लगेच निघायचं आता. ही आमची दुसरी रूम आहे, आई स्पेस, आणि 4 माणसांसाठी आहे. आणि ज्याच्यात मी होतो ती 3 माणसांसाठी आहे, पण ऍडजस्ट करू शकतो आपण पाहिजे तसा. 1300 1350 रुपयाला एक पडलेली आहे आपल्याला. ठीक आहे, चला तर जायचं ना आपल्याला.
ए टीव्ही लावलं पहिले, आपलं चॅनल सबस्क्राईब कर. चला मित्रांनो, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? प्रवासातला व्लॉग होता आणि चांगली चांगली माहिती आणि प्रवासातली मजा मस्ती दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तर हा व्लॉग इथंच एंड करूया. व्लॉग कसला वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण का तुम्हाला चारधाम दर्शन आणि अजून बऱ्याच गोष्टी तुम्हाला या सिरीजमध्ये बघायला भेटणार आहेत आणि ते पण बजेटमध्ये. बघितलं तर 1300 रुपयामध्ये ही रूम घेतली, ही कप्पल रूम वाटते मला, ही अशी फिलिंग येते इकडं <laughs> सगळा फुला बिलांचा. तर चला, आम्हाला लगेच निघायचं आहे. 5:30 वाजलेत आणि 6:30ला आरतीला पोहोचायचं असते. तर लवकर तो ब्लॉग पुढच्या ब्लॉगमध्ये येईल. गंगा आरतीचा ब्लॉग सेपरेट ठेवीन, कारण का भारी असते, भारी असते सर्व. तर तुम्हाला ते थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करता. दोघं दोघं आंघोळीला जाणार होतो आता आम्ही. ठीक आहे, ब्लॉग एंड. चला बाय बाय, काळजी घ्या, हर हर महादेव.